नमस्कार, आज आपण बनवत आहोत शिल्लक राहिलेल्या भातापासून नाश्ता, क्रिस्पी डोसा आणि त्यासोबत खाण्यासाठी चविष्ट अशी चटणी. तर आपण ही रेसिपी झटपट असा हा आपला डोसा तयार होतो. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने बनवून पहा. अन्न वाया जाऊ नये म्हणून ही आणि शिवाय ही प्रक्रियासुद्धा सोपी आहे, वेळसुद्धा वाचतो, भिजत घालण्या किंवा जास्त वाट पाहण्याची गरज त्यामुळे लागत नाही, स्वयंपाकाचा सुद्धा वेळ वाचतो. तर हा एक वाटी शिल्लक राहिलेला भात आहे रात्रीचा, तर आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. एक वाटी असा भात आहे, तर कोणताही भात असू द्या, तुम्ही असा क्रिस्पी डोसा बनवण्यासाठी यूज करू शकता. आणि आता ह्यामध्ये आपल्याला बारीक रवा यूज करायचा आहे. जर बारीक नसेल तर मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता. तर हा झिरो साईजचा बारीक रवा आहे, एक वाटी असाच घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतला आहे. तर हे आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि मिक्सरला आपण ह्याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेऊया. तर आपली ही पेस्ट तयार आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. ह्याला फर्मनंट वगैरे करायची गरज नाही. मीठ चवीनुसार टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलं आहे. तर आता हे साईडला ठेवून आपण चटणी बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात, छोट्या मिक्सरच्या भांड्यात ना ओल्या नारळाचे काप टाकले आहेत अर्धी वाटी असं, आणि दोन ते तीन चमचे असं भाजलेले शेंगदाणे, थोडंसं चवीनुसार मीठ, अद्रक टाकलं आहे एक इंच आणि हिरवी मिरची टाकली आहे दोन ते तीन, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं टाकलं आहे अर्धा चमचा. हे अगोदर चांगलं भरडून घेतलं आहे आणि मगच दही टाकलं आहे एक चमचा. पाणी टाकून अजून एकदा आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने ह्याची पेस्ट तयार झाली आहे. तुम्हाला जर पातळ किंवा जास्त घट्ट कशी चटणी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. चटणी तयार आहे, तर त्यावर आपण तडका देऊन घेऊया, म्हणजे चवीला अजूनच छान लागते. एक चमचा गरम करून घेतला आहे तेल तडक्याच्या भांड्यात आणि जिरं टाकलं आहे अर्धा चमचा, हिरवी मिरची कट करून टाकली आहे आणि लाल सुकी मिरची एक, असं मिक्स करून घेऊया तडका देऊन. तर इकडे मी गॅसवर, मध्यम गॅसवर तवा चांगला कडकडीत तापवून घेतला आहे. बारीक गॅसची आच केली आहे. थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतला तवा आणि अशा पद्धतीने दोन पळ्या मिश्रण टाकून हळूहळू असं हे मिश्रण पसरवून घेतलं आहे. तर आता मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला हा डोसा शेकून घ्यायचा आहे.
सगळीकडे गॅसची आच लागत नाही म्हणून थोडासा तवा इकडं तिकडं फिरवून हा तीन ते चार मिनटासाठी आपल्याला मध्यम ते बारीक आचेवर ठेवून अशा पद्धतीने क्रिस्पी डोसा छान शेकून घेतला आहे, भाजून घेतला आहे. तर हिरव्या चटणीसोबत सर्व करूया. खूप छान क्रिस्पी होतं, तुम्ही पाहू शकता. ह्या पद्धतीने आपण डोसा आणि चटणीची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.